श्री गुरुदत्त महाराज प्रसन्न असलेले बार्शीतील सुप्रसिद्ध दिलीप महाराज वायचळ यांच्या कृपाशीर्वादाने आत्तापर्यंत हजारो लोकांच्या व्याधी आणि दुःख निवारण झाले आहे. बार्शी येथील सुप्रसिद्ध दिलीप महाराज वायचळ यांनी आत्तापर्यंत अनेक कुटुंबियांची घरबंधने करून त्यांचे दुःख निवारण केले आहे. त्याचबरोबर अनेकांना असलेल्या व्याधी आणि त्रास यांना देखील मुक्त करण्याचं काम दत्तकृपेने दिलीप महाराज वायचळ यांनी केले आहे. नुकतेच सुप्रसिद्ध राजकारणी अरुण गवळी यांच्या कुटुंबामध्ये घरबंधन केल्यामुळे त्यांना देखील यापासून किंवा त्यांच्या त्रासापासून मुक्ती मिळाल्याचं या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांनी मत व्यक्त केलं आहे. दिलीप महाराज वायचळ यांचा दिवसेंदिवस वाढता प्रभाव महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय होत चालला आहे.